आपल्यापैकी कित्येकांच्या आयुष्यात चित्रकलेची सुरुवात दोन कॉमन चित्रांमुळे झाली. पहिलं चित्र दोन डोंगर, त्याच्या मागून डोकावणारा अर्धा सूर्य, एक नदी, तिच्या शेजारी घर, घराला खिडकी, दार आणि चार आकड्याचे उडणारे पक्षी. दुसरं चित्र इतिहासाच्या पुस्तकातलं मोनालिसाचं. आता हे चित्र ऑलरेडी काढलेलं असायचं. आपली कला त्या चित्राला दाढी, मिशा, गॉगल खरोखर नसलेल्या भुवया काढण्यात होती. गणिताच्या तासाला इतिहासाचं पुस्तक घेऊन बसावं लागायचं ते या कलेमुळेच. शाळेच्या दिवसांच्या आठवणीत गेलो मोनालिसामुळं. नाही नाही, वर्गातली नाही, चित्रातली मोनालिसा. कशामुळे गेलो तर पॅरिसमध्ये एक कांड झालं. आपण चित्राला मिशा काढून भागवत होतो, पण मोनालिसाच्या ओरिजिनल पेंटिंगवर भोपळ्याचं सूप फेकण्यात आले. कशासाठी? तर निषेध करायला म्हणून. कसला निषेध, कुणी केला हे तर सांगतोच, पण सूपच फेकायचं होतं तर मोनालिसाच्या पेंटिंगवरच कशाला फेकलं? असं त्या पेंटिंगमध्ये आहे काय? बरं ते पेंटिंग तरी खरंय का? आणि विकत घ्यायचं म्हणलं तर केवढ्याला आहे? दमदारा, सगळीच उत्तरं देतो. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आधी सांगतो भोपळ्याच्या सूपचा राडा. फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये लुव्हॉर म्युझियम नावाचं एक संग्रहालय आहे. स्पेलिंग बघून चुकीचा उच्चार करू नका, फ्रेंचमध्ये असंच असते. तर याच म्युझियममध्ये जगप्रसिद्ध mona lisa painting ठेवण्यात आले. रविवारी अठ्ठावीस जानेवारीला या म्युझियममध्ये दोन मुली आल्या, मोनालिसाच्या पेंटिंगपर्यंत पोहोचल्या आणि हातातलं भोपळ्याचं सूप पेंटिंगवर फेकलं. आता कशामुळे फेकलं? तर या दोन्ही महिला रिपोस्ते एलिमेंटायर नावाच्या एका ग्रुपच्या सदस्य आहेत, ज्या फूड सस्टेनेबिलिटीसाठी आंदोलन करतायत. पेंटिंग समोर उभं राहून त्यांनी तुम्हाला काय महत्वाचं आहे, कला की पौष्टिक अन्न खाण्याचा हक्क, असा सवाल केला. त्यांच्या कृतीवरून बराच राडाही झाला. फ्रान्समध्ये सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाचा भाग म्हणून लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी मोनालिसाच्या पेंटिंगला टार्गेट केल्याची चर्चा आहे. मागच्या काही महिन्यात वेगवेगळ्या आंदोलकांनी हा पॅटर्न फॉलो केलाय. व्हिन्सेंट व्हॅन गॉगच्या पेंटिंगवरही रंग फेकण्यात आले होते. जगभरातली फेमस आर्टवर्क आंदोलकांचं लक्ष बनली होती. पण मोनालिसाचं हे पेंटिंग टार्गेटवर येण्याची ही पहिलीच वेळ आहे का? तर नाही. लोकांनी लय किडे करून झालेत. कधी अशी फेकाफेक तर कधी डायरेक्ट चोरीच. हा उचापत्यांचा इतिहास तसा सुरू होतो एकोणीसशे छप्पन्न पासून. त्या वर्षी एका कार्यकर्त्यानं या पेंटिंगवर ऍसिड फेकलं होतं, तर एकानं दगड मारून पेंटिंगवर लावलेली काच फोडली होती. दोन्ही घटनांमुळे पेंटिंग डॅमेज झालं होतं, पण ते नीट करण्यात आलं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये टोकियो म्युझियममध्ये हे पेंटिंग लावण्यात आलेलं. तिथं एका महिलेनं पेंटिंगवर लाल स्प्रे मारला. दिव्यांग लोकांना पेंटिंग पाहण्यासाठी नीट सोय नाही म्हणून तिनं या स्टाईलमध्ये निषेध नोंदवला होता. दोन हजार नऊ मध्ये एका रशियन ताईंनी पॅरिसच्या याच म्युझियममध्ये मोनालिसावर कॉफीचा कप फेकून मारलेला. दोन हजार बावीस मध्ये क्लायमेट चेंजच्या मुद्द्यावर आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यानं पेंटिंगवर केक फेकलेला. पण या सगळ्यांपेक्षा वाढीव डॉन विन्सेन्झो पेरुगिया नावाचा इटालियन माणूस होता. एकोणीसशे अकरा मध्ये या गड्याला पेंटिंगवर काच बसवायचं काम दिलेलं, पण यानं पेंटिंगच चोरलं.
पेंटिंग काढणारा दा विंची इटालियन, पेंटिंग मधली मॉडेल इटालियन, म्हणजे पेंटिंगवर हक्क इटलीचा असा त्याचा विचार होता. पुढची दोन वर्ष तो आणि पेंटिंग कुठेच सापडले नाहीत. नेमका हा पेंटिंग विकायला गेला आणि विकत घेणाऱ्यानं सुमडीत पोलिसांना टीप दिली. पेंटिंग म्युझियम मध्ये आलं आणि डॉन गेला जेलमध्ये. पण एवढं सगळं मोनालिसाच्या पेंटिंग सोबतच का होतंय? असं त्या पेंटिंग मध्ये आहे तरी काय? तर leonardo da Vinci या महान इटालियन चित्रकारानं काढलेलं हे पेंटिंग. दा विंची फक्त चित्रकार म्हणून मोठा नव्हता. शोध लावण्यापासून सायन्स शिकण्यापर्यंत त्यानं आयुष्यात बरंच काही केलं. पंधराव्या शतकात दा विंचीनं इटलीमध्ये हे चित्र काढायला घेतलं. कागदावर किंवा कापडावर नाही, तर हे चित्र काढलंय लाकडावर. त्यात दा विंचीनं या चित्रासाठी भूमितीचाही अभ्यास केला होता. त्यामुळं तुम्ही मोनालिसाकडं कुठून पण बघा, असं वाटतं ते आपल्याकडेच बघतीये, तेही हसत. लोक का गुंतून पडली आत्ता कळतंय. एखाद्या व्यक्तीचं क्लोज लुक मधलं पोर्ट्रेट काढण्याची ही पहिलीच वेळ होती. म्हणजेच दा विंचीच्या मोनालिसामुळं पेंटिंगचा ट्रेंड आला, इतिहासाचं डॉक्युमेंटेशन झालं. या पेंटिंगची ओरिजिनल मॉडेल लिसा गोकोंडा नावाची इटलीमधली महिला होती. तिचा नवरा फ्लोरेन्सची ही तिसरी बायको. तिसऱ्या बायकोवरचं प्रेम बघा, कारण बायकोच्या प्रेमापोटी त्यानं दा विंचीकडून हे पेंटिंग बनवून घेतलं होतं. कोणी असंही सांगतं की हे स्वतः दा विंचीचं चित्र आहे, त्यानं स्वतःला स्त्री रूपात इमॅजिन केलंय. पंधराव्या शतकात फ्रान्समध्ये आलेल्या दा विंचीला हे चित्र पूर्ण करायला काही वर्ष लागली असं सांगतात. त्याचा मृत्यू झाला तेव्हाही हे चित्र पूर्ण झालं नव्हतं अशी थेअरी आहे. त्याच्या मृत्यूनंतर त्याचा असिस्टंट सलाईनं फ्रान्सचा राजा फ्रान्सिस पहिला याला मोनालिसाचं चित्र विकलं. मग या चित्रानं काही फ्रेंच राजमहालांच्या भिंतीवरून दुनिया कशी दिसते हे पाहिलं. नेपोलियन बोनापार्टच्या बेडरूममध्येही काही काळ हे पेंटिंग होतं असं सांगण्यात येतं. एकोणीसाव्या शतकात या पेंटिंग बद्दलची लोकांची उत्सुकता प्रचंड वाढली. पेंटिंगमध्ये वापरण्यात आलेली स्टाईल, मोनालिसा नेमकी कोण, तिच्या हास्याचं गूढ यावर मोठमोठी लोक अभ्यास करत होती. पिकासोनं हे पेंटिंग चोरायचा प्रयत्न केलेला अशाही बातम्या आलेल्या. साहजिकच मोनालिसाचं पेंटिंग ही सगळ्या जगात चर्चेचा विषय बनली. पॅरिसमध्ये आलेला माणूस मोनालिसाचं पेंटिंग बघितल्याशिवाय जायचा नाही. बघून नेमकं काय मिळतं अजून पॅरिसला गेलो नाही म्हणून याचा अंदाज नाही, पण मोनालिसाचं पेंटिंग जागतिक वारसा ठरलं. अनऑफिशियली का असेना, एका शतकाची कला म्हणून या पेंटिंगकडे पाहिलं जाऊ लागलं. हे पेंटिंग म्हणजे इतिहास बनला, कला, संस्कृती आणि देशाचाही. म्हणूनच लक्ष वेधून घेण्यासाठी हे पेंटिंग आंदोलकांकडून टार्गेट केलं जातं. बोलता बोलता डोक्यात आलं, एवढा राडा होतोय, लोक चोरून न्यायला बघतायत, काय काय फेकून मारतायत, पण बुलेट प्रूफ काच असल्यानं पेंटिंगला काय होत नाही. पण रिस्क आहे म्हणल्यावर ते ॲनिमलमध्ये बॉडी डबल वापरलेला तसं इथं फेक पेंटिंग वापरला असेल का? कसं आहे, आपल्यासारखा विचार करणारी लय जनता असते. दोन हजार बारा मध्ये स्वित्झर्लंडमध्ये या पेंटिंगची कॉपी सापडली. कोणी म्हणलं हे काम दा विंचीच्या शिष्याचं आहे, तर कुणी म्हणलं हेच ओरिजिनल पेंटिंग आहे, फ्रान्सवाल्यांनी डुप्लिकेट लावून शाळा केली.
तसे अनेक दावे करण्यात आले. कित्येकांनी मोनालिसाच्या पेंटिंगची कॉपी केल्यानं हा गोंधळ वाढला होता. पण लुव्हॉर म्युझियमवाले मात्र आपलं पेंटिंग ओरिजिनल आहे यावर ठाम आहेत. कारण एकोणीसशे सत्तावन्न पासून बुलेट प्रूफ काचेत क्लायमेट कंट्रोल फ्रेममध्ये असलेल्या पेंटिंगसाठी खतरनाक सुरक्षा व्यवस्था आहे. पण हीच भेदून लोक पेंटिंगवर काय काय फेकतात, पण लक्ष वेधून घेण्यापलीकडं पेंटिंगला धक्का बसत नाही. एवढं मन लावून ऐकलंय म्हणल्यावर तुम्हाला किमतीत इंटरेस्ट असणार. हिल स्टेशनला गेल्यावर कसा आहे गुंठ्याचा भाव हे विचारतो तसं इथंही उफाळून येणं नैसर्गिक आहेच. पण एक वेळ गुंठा परवडेल, पण हे पेंटिंग नाही. कशामुळं? तर या पेंटिंगची अधिकृत किंमत कोणी जाहीरच केलेली नाही. त्याचा फक्त अंदाज लावता येतो इन्शुरन्सच्या किमतीवरून. एकोणीसशे बासष्ट मध्ये या पेंटिंगचा शंभर मिलियन डॉलर्सचा इन्शुरन्स काढण्यात आलेला. दोन हजार अठरा मध्ये त्याची किंमत सहाशे पन्नास मिलियन डॉलर्स होती. आता कॅल्क्युलेटर घ्या आणि दोन हजार चोवीसचं गणित लावा. किंमत काढल्यावर त्याला काय होतंय, घेऊ की असं वाटत असलं तरी तुम्ही विकत घ्यायला ते विकायला तर काढलं पाहिजे. बेसिक सीन असा आहे की फ्रान्ससाठी ही प्राइसलेस ब्युटी आणि नॅशनल प्राईड आहे, त्यामुळे ते काय हे पेंटिंग विकायला काढत नसतात. जोवर हे म्युझियममध्ये आहे तोवर हा अभिमानाचा विषय आहे आणि लक्ष वेधून घ्यायला आंदोलकांचं टार्गेट आहे. बाकी विकायला काढतील तेव्हा कसं विकत घ्यायचं ते सांगणाऱ्या प्रोसेसचा व्हिडिओ बनवतो. तोवर शाळेतली मोनालिसा आठवून बघा, सूप भांड्यात मिळेल अंगावर नाही याची काळजी घेऊन. आणि हा आठवता आठवता BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा.